लक्ष ठेवायला लागतं. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत. बोरगाव गाव येतं आणि मनस्थित साप आला, तो रेस्क्यू करणं फार गरजेचं आहे. आणि त्या ताईंनी लक्ष ठेवलं. मी आगळगावमध्ये होतो येतो चांगल्या रीतीनं. आणि जुनं घर आहे, पूर्वी इथं साप पकडलेला आहे आणि तो कोणत्या जातीचा साप म्हणून साप जे आहेत ना, तो बाहेर असतात.
इथून इथं पण येते आणि मागं सरते.
याच्या या या याच्या कांब्याच्या पलीकडे आहे.
हा, पलीकडे.
आपल्याला पलीकडे जाता येत नाही.
पलीकडे येत नाही.
मग आता कसं काढायचं हे कसं, म्हणजे टूल देता?
खुर्ची.
हात लागला तर साप धरता येईल ना.
हा.
खुर्च्या ना.
कारण या भिंतीच्या कोपऱ्यापासून इथं पण एवढ्यातच येते आणि पाठीमाग सर.
जरा बनवत राहता, मी तिकडे फाडत आणणार. कशात येतो याच्यात? धरला बघ श्रद्धा.
कोणताही माहित नाही.
जरा थांब, जरा वैस बॅटरी धरा. कोण आहे अण्णा?
तो नाही चालू, तो मोबाईल ठेवा.
आणा या.
ते कागद असं उघडता येत नाही काय?
नाही, त्या काय होतं?
श्रद्धा, तू ही खुर्ची घे, जवळ ये. ओ इळा ना अण्णा, इथं फाड याला टार दिशी.
कसं
साप कुठला आहे आधी बघ. आम्हाला नाही ना कळणार ह्यात गेल तर. हा, तिथं काप सावकाश.
काप ते.
काढ, का का कापा कापा काढ.
ऐक, मलाच लागला. ब्लेड घे ग.
बघू.
ब्लेड घेतो. साप इथं उघडलाय, चाललाय ह्यातनं निष्ठून.
ही ही धरा ब्लेड द्या, चाकू द्या. लागलं काय बघू.
लागून धर तू, काप इथं पट्ट्या दिशी सावकाश. उलट ब्लेड आहे का एखादा? हा, फाड देत. हा, आण, हा, त्यात कुठला आहे बघ साप. हा, उघड ते. हा, उघड, कुठला आहे?
थोडं.
माझा त्यानं जीव असा धरलाय दाबून. हा, इथं उघडते.
बघू बॅटरी.
आणि ते धर, तिथं हात जातोय बघ.
नाही, सापच नाही दिसत. इथं पण साप नाही आहे अजून.
आहे.
तिथनं चाकून फाडता येते का?
आता मला इथं हात धरून अवघडलाय ना ग. साप गेला तर गावणारच नाही आपल्याला. इकडं कोण आहे भैया? इकाड फटाफटा फटा इथलं. हं. फाड. सावकाश. हा. धर ह्याला जरा चिमट धर ग, माझा हात लय दुखायला इथलं. हं. फाड त्याला. फाड फाड. हा. आई घातले रेस्क्यूच खानला उड्याचं असलं रेस्क्यू. पकडाय का रे भैया?
ए, पकड दे का.
होय हो, तुम्हाला लागले काय ते हाताला?
हा, लागून ते तुझं खुरप येऊन घुसलंय माझ्यात, हाणलंयस तू.
बघू. बघू.
राहून दे काय आता, साप धरून 2 मिनिटं पकडा ना, हात दुखालाय माझा.
वर असं दिसत नाही का साप असं वर?
नाही, वरच नाही हो. आतच आहे ते कागद.
अंदाज चापचून साप धरलाय श्रद्धा मी. ह्या भैयाला सुद्धा हे फाडता हे नाही इथलं. ही श्रद्धा तुला खुरप हाणलंस कापचं विष.
खुरपं
हो वा.
गं इंदलं या काय कळ हे वडा खाली बटा काढा.
काय विषय बघा इथं.
मित्रांनो, बऱ्याच कष्टातून हा साप काढलेला आहे, तिथून निसटला.
शांत बस जरा.
पडला तोंडाखंड. चला, हाय ग हाय.
थांबा, उघडा कागद.
ये बाहेर ये.
कसं हे बघा, साप येणारच की हो.
आणि मित्रांनो, तुम्ही पाहिला आजच्याला पहिल्या सुरुवातीच्या वेळेस पकडला साप, भीती असते मानवी व्यवस्थेत. साप पकडला तरच त्यांची भीती दूर होते. हा बिनविषारी सर्प येतो, पण त्यांना सांगून काहीही फायदा नाही आहे मित्रांनो. पहिल्या वेळी मी असा पकडला, पकडल्यावर सर्दीने खुरपं मारलं आणि मला जखमी केलाय. आता करून दे, काय प्रॉब्लेम नाही आहे. तिला पण कुठल्या तरी हिरीत रेस्क्यूला आपण जखमी करू. रक्त चाललं, नकात मारलं तिनं खुरपं. एक सापाचं शेपट गावलं, तेवढा ताण राहत नाही ते पकडायला. आणि त्या शेतकऱ्याच्या लक्षात आलं नाही की विजूभाऊ तुम्ही पलीकडं धरा तो साप. पलीकडच्या बाजूला अलगत येत होता. अडचणीत नेऊन शेतकऱ्यांना आम्हाला साप दाखवला. आणि हा जो आहे तो धामण आहे बिनविषारी, याच्यापासून कोणालाही धोका नाही आहे मित्रांनो. काय नाव घर मालक? घर पाटील म्हणून आहेत, राहणार बोरगाव. त्यांचं अभिनंदन. त्यांचं म्हणजे जुनं घर आहे, त्याच्यावर पेपर टाकलेला आहे आणि त्या पेपरच्या खाली असे साप उंदरं खाण्यासाठी मित्रांनो येतात. आणि सुरक्षित मानवी वस्तीत आल्यामुळं बरंच कष्ट लावलं, यानं त्रास केला, माझं पण हाल हाल केलं, पण तो सुरक्षित रेस्क्यू करून या माणसाची भीती कमी झालेली आहे. पण असे साप नंतरही मानवी व्यवस्थित येऊ शकतात, बरोबर आहे. जोपर्यंत ही तुमच्या अडखळ आहे, उंदर आहे, तोपर्यंत तो साप येणार. हा साप जरी तुम्हाला चावला भैया तर तुम्हाला काहीही धोका नाही आहे, म्हणजे तुमचा काही मृत्यू होणार नाही. फक्त एवढा मोठा साप बघितलं की एक तुम्हाला भीती राहत्या. आणि थोड्याच वेळात त्याला व्हायरस पिशवी आहे आणि थोड्याच वेळात माझा मित्रांनो हात दुखायलाय, श्रद्धा पॅक करेल. ऐ इकडे इकडे पॅक करा. धरा. तुम्ही तर सगळा जीव आमचा बारीक. आता असून दे चापाट आहे आहे.
एकच मिनिट.
जाऊ हिच्या आईला हिला कुत्रीनं खुरपं मारलं या माझ्या हातावर.
असं तर चा म्हणून थोडी चावणार.
तुला कसं वाटलं ग खुरपं मारताना? काय सुद्धा जीवाला असं वाटलं काय?
थोडी माहित होतं तिथं आता खूप आहे.
असं नसतंय भाई. हे बघ कपडे घाण झाले. झोप लागली नसते रासारी. आजी रासारी झोप लागली नसते म्हातारीला मित्रांनो. रासारी लांब कुठं सोडू, तुमच्याकडेच देतो बांधून, ते दे ताईंच्याकडे. हा, त्याचा काय फायदा त्या सापाचा सांगा. हा बिनविषारी दामन साप आहे, तरी नशीब बघा तो घावला आपल्याला एवढं कष्ट करून. हा सहजासहजी घावत नव्हता तो. एवढ्या कागदात एवढ्या अडचणीत साप धरणं भैया फार अवघड आहे. अनुभवी काय, मी इकडं आलो पाहिलं आणि ते तटातटा तोडलं म्हणून दिसला, कळलं? फर्स्ट कर एक तास ते उंदीर खाण्यासाठी येत आहे.
एक तास तिथंच होतं ते, एक तास झालं तिथंच होतं. बाहेर यायचं परत आणि आत.
त्याला लागली बघ काहीतरी हाणताना.
नाही नाही, सुंदर आहे, शांत आहे साप, गुन्हे आहे.
माझ्यासारखं.
हा, सर्दीसारखा शांत. आणा की तिला एक थैली. सर्दी लय आगाव आहे, काय करता.
या इकडे धरायला.
कोण धरणार की त्या? काय म्हटला? चालतंय की, ये, दे त्यांच्या हातात.
येऊ बाई.
दे दे त्यांच्या हातात श्रद्धा, ते धरायला काय त्यासनी वाटतंय. तुम्ही पण आम्हीच गा हे आहे का गारुडी? दे त्यांच्या हातात.
नाही हो.
अगं दे की, धरा की
अहो काय होत नाही.
नाही हो, येडायचा काय मग तुम्हाला बोलवलं असतं का मी?
आता. विषारी साप आणि बिनविषारी साप असला चावला तर तुम्ही दंगा केला असता,
हा.
बरोबर ना श्रद्धा? असला साप जरी चावला
मी पण माणूस आहे, मी पण माणूस आहे. तुम्ही पण बाई आहे, मी पण बाई.
नाही, तुमच्याजवळ काय तर ते हे असणार आहे हो.
हा?
तुमच्याजवळ काय तर ते हे असणार.
काय जादू मत्तर.
आमच्या जवळ तसं काय नाही हो, साप पकडायचं ट्रेनिंग आहे.
हा, ट्रेनिंग आहे.
हा, ट्रेनिंग आहे, म्हणजे माहिती पाहिजे.
ये जावा साप. तुम्ही आहे की मग काय करत नाही धरा.
अहो धरा तर मामी, ऐका, धरा. तुम्हाला एक साडी आणू चला दिवाळीला.
नको बाबा, माझ्या हातात तर निसटलं म्हणजे आणि नाही.
नाही निष्ठत, नाही निष्ठत हो. दे सर दे.
हा, हे
हो, हे भारी आहे. शिवाजी राजे जन्माला येऊन गेल तुमच्या घर. तुम्ही धरा की, तुम्ही धरला की ती धरत्यात. दोघी जण धरा, जावा जावाच आहे ना.
अहो त्या म्हातारी होती, ते पळत होते बघायसाठी, बोलवा की.
हं. गळ्यात नको.
आता माझ्या किती जवळ आहे हात, माझं तोंड त्याचं किती जवळ आहे सांगा बरं. हा, मग चावायचं असतं तर तू चावला असता ना मला. हा?
नको राहून दे.
हा, हे धरते बघा.
आणि हा धामण साप येतोय मित्रांनो, बिनविषारी कोण.
कोण धाडशी नाही.
आणि हा धामण साप येतोय बिनविषारी, याच्यापासून कोणालाही धोका नाही आहे मित्रांनो. कोणी घेऊ नका. सागर पाटीलच्या घरी आल्यामुळं याला रेस्क्यू केलेला आहे आणि सुरक्षित त्याच्या अधिवासात सोडला जाईल. साप वाचवा, निसर्ग वाचवा. या सर्वांचं शतश अभिनंदन. अशा अडखळ असेल तर साप येतात, काळजी घेणं गरजेचं आहे.
तुमच्या नाग
साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.